नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बेसिकपासून गणित या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण घातांकाचा भाग 2 येथे पाहणार आहोत. काल आपण एक डेमो लेक्चर म्हणून काल भाग 1 टाकला होता. त्यामध्ये तुम्ही ज्या मला सूचना सांगितल्या किंवा जे तुम्ही मला सजेशन दिले त्यामध्ये मी आज बदल करून पुढचा व्हिडिओ टाकत आहे. जसे की तुम्ही मला बॅकग्राऊंड चेंज करायला सांगितलं होतं, ते बॅकग्राऊंड चेंज करून व्हिडिओ आज आपण बनवणार आहे. चला आजपासून आपल्या चॅनलवर नियमित गणिताचे व्हिडिओ चालू होतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आमच्यासोबत जर कनेक्ट व्हायचं असेल तर KOLTE SIR BHALGAOKAR स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा, जेणेकरून आम्ही टाकलेल्या सर्व टेस्ट सिरीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं घातांक म्हणजे काय. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी आपण एकदा थोडक्यात घेऊन टाकणार आहेत. बघा, घातांक म्हणजे काय, बरोबर? तर एखाद्या संख्येला स्वतःशीच वारंवार गुणाकार थोडक्यात मांडण्याची पद्धत म्हणजे घातांक होय. आता काल आपण बघितलं होतं, एक संख्या घेतली होती. कोणती संख्या घेतली होती आपण? 2. 2ला आपण घातांकित रूपामध्ये न लिहिता सुरुवातीला गुणाकार रूपामध्ये लिहिलं होतं. कशा पद्धतीनं? 2 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 2, बरोबर आहेत. मग 2 हा किती वेळेस लिहिला? 4 वेळेस. याला जर घातांकित स्वरूपामध्ये लिहायचं असेल तर कसं लिहू आपण? तर 2चा चौथा घात. याला वाचन पण कसं केलं जातं मी तुम्हाला काल सांगितलं होतं, 2चा चौथा घात, 2चा चौथा घात या पद्धतीने याचं वाचन केलं जातं. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की या 4ला काय म्हणतात तर घातांक. काय म्हणतात तर घातांक म्हणतात. आणि हे जे खाली 2 आहेत याला काय म्हणतात तर याला पाया म्हणतात. आपण काल शिकलो होतो या सगळ्या बाबी. चला मग पुढचा नियम बघू. आता घातांकाच्या नियमांना सुरुवात करून घेऊ, लगेच बघून घेऊ घातांकाचा नियम क्रमांक 1. बघा, घातांकाचा नियम क्रमांक 1, पाया समान असेल व गुणाकाराची क्रिया असेल तर घातांकाची बेरीज करावी. या पद्धतीचा कालचा नियम होता. आणि आपण काल बघितलं होतं की काय बघितलं होतं आपण काल, की आपण सुरुवातीला चल स्वरूपामध्ये लिहून घेतला होता घातांकाचा नियम. तर बघा, पाया समान म्हणजे ए पाया एचा एनवा घात, दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे तर एचा यमवा घात, याला आपण सॉल्व केलं होतं एचा एनवा घात अधिक एचा यमवा घात, म्हणजेच दोघांच्यामध्ये गुणाकाराची क्रिया जर असेल तर घातांकाची काय करायला पाहिजे, बेरीज करायला पाहिजे. या पद्धतीचा हा नियम होता. चला मग यावरती एक उदाहरण सोडून घेऊ आज. तर उदाहरण बघा कशा पद्धतीचं आहे. तर उदाहरणामध्ये आपण घेऊ 3चा दुसरा घात गुणिले 3चा पाचवा घात. आता दोघांमध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, पाया समान एकदाच लिहून घेऊ. पाया एकदाच लिहून घेतला. पाया किती आहेत आपला? 3 आहेत, म्हणून पाया लिहून घेतला आणि घातांकाची बेरीज करून घेऊ. घातांक काय आहेत मग? 2 अधिक 5 बरोबर किती? तर 3चा सातवा घात. 3चा कितवा घात? सातवा घात. आता तुम्हाला नियम क्रमांक 1 सुद्धा कळला असेल, तर चला नियम क्रमांक 2 बघू. नियम क्रमांक 2, नियम क्रमांक 2 काय सांगतो आपल्याला? पाया समान असेल व भागाकाराची क्रिया असेल तर घातांकाची वजाबाकी करावी. चल स्वरूपामध्ये लिहून घेऊ. एचा एनवा घात भागिले एचा यमवा घात बरोबर काय? पाया समान, एकदाच लिहून घ्या. एचा एनवा घात मायनस एचा यमवा घात. का? तर दोघांमध्ये कोणतं चिन्ह आहे? भागाकाराचं चिन्ह आहे, म्हणून काय होईल आता इथं जे घातांक आहे घातांकाची काय होईल? वजाबाकी होईल. हा होता घातांकाचा दुसरा नियम. आता याला जे आहे तर आपण काय करू, आता याला आहे तर आपण संख्यामध्ये एक उदाहरण घेऊन सोडून घेऊ. बघा, 3चा चौथा घात भागिले 3चा दुसरा घात बरोबर. आता पाया समान आहे, एकदाच लिहून घ्या. 3 मग चौथा घात मायनस दुसरा घात बरोबर 3चा दुसरा घात. हे गणित झालं सॉल्व, बरोबर आहे. मग आता हा पण नियम झाला. आपण आता नियम क्रमांक 3 बघू, बरोबर. नियम क्रमांक 3, नियम क्रमांक 3 आहे घातांकाचा परत घात असेल तर घातांकांचा गुणाकार करावा. म्हणजे हा नियमाला आपण काय म्हणतो? घाताचा घात. काय म्हणतो या नियमाला? घाताचा घात असे म्हणत असतो. तर चल स्वरूपात लिहून घेऊ. बघा मग एचा एनवा घात आणि कंसाचा यमवा घात बरोबर. याला सॉल्व कसं करायचं आहे? तर मग एचा एन घात गुणिले एचा यम घात, ह्या झाला तुमचा घातांकाचा घात नियम. नियम क्रमांक किती होता? हा नियम क्रमांक 3 होता. चला समजला असेल तर याचा आपण आता एक दोन उदाहरण घेऊ. बघा उदाहरण क्रमांक 1 घेऊ. उदाहरण क्रमांक 1, 3चा दुसरा घात कंसाचा चौथा घात. मग सोडवा याला आता 3, आता घाताचा घात आहे म्हणून घातांकाचा गुणाकार होईल, म्हणून 2 गुणिले 4 बरोबर 3चा आठवा घात. कितवा घात? 3चा आठवा घात. हे झालं तुमचं फायनल उत्तर. चला अजून एक उदाहरण घेऊ. आता उदाहरण क्रमांक 2, उदाहरण क्रमांक 2 घेऊ. तर बघा उदाहरण क्रमांक 2 मध्ये 5चा तिसरा घात कंसाचा चौथा घात बरोबर 5चा 3 गुणिले 4 घात. बघा 3 चौक किती होतात? 12. 5 जशाला तसं लिहून घ्या आणि हे 3 चौक किती करून घ्या? 12 करून घ्या. हे झालं तुमचं याचा पण प्रश्न सॉल्व. म्हणजे उत्तर काय आलं तुमचं? 5चा 12वा घात. समजला असेल नियम तर व्हिडिओला लाईक करा आणि आपली शिकवण्याची पद्धत कशी आहे मला कमेंट करून अवश्य सांगा. चला तर मग पुढचा नियम बघू घातांकाचा. घातांकाचा पुढचा नियम आहे, कोणत्याही संख्येचा घात 0 असेल तर उत्तर 1 लिहावे. म्हणजेच बघा चल स्वरूपात लिहून घेऊ. एचा एनवा, सॉरी, एचा शून्यवा घात. काय सांगता येते? कोणत्याही संख्येचा शून्यवा घात असेल तर उत्तर 1 लिहा. मग याचं सगळ्यांचं काय उत्तर येणार आहे? 1. कारण याचा कितवा घात आहे? शून्यवा. नियम काय सांगतो आपला? कोणत्याही संख्येचा घात 0 असेल तर उत्तर 1 लिहावे. आता उदाहरण घेऊ आपण याचं एक उदाहरण घेऊ. उदाहरण पद्धतीमध्ये बघा, 3चा शून्यवा घात बरोबर उत्तर काय असेल? 1 असेल. उदाहरण क्रमांक 2, 4चा शून्यवा घात उत्तर काय असेल? तर 1 असेल. समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. चला मग अजून याच्यावरती एक दोन उदाहरणं घेऊन घेऊ, म्हणजे तुमचं अजून स्पष्टीकरण होईल, कारण की हा नियम आपण काल घेतलेला नव्हता. बरोबर आहे. नियम क्रमांक 4, काल फक्त आपण 3 नियम बघितलेले होते, आज नियम 4 पासून पुढे पाहणार आहे आणि कालच्याचं रिव्हिजन करून घेतलं. बघा तुम्हाला दिलेलं आहे, काय दिलेलं आहे प्रश्न दिलेला समजून चला. 3चा शून्यवा घात अधिक 4चा शून्यवा घात अधिक 2चा शून्यवा घात बरोबर क्वेश्चन मार्क. बरोबर आहे, सगळ्यांचा शून्यवा घात आहे. मग याचं उत्तर काय येणार? 1 येणार. प्लस याचं उत्तर किती येणार? 1 येणार. प्लस याचं उत्तर किती येणार? 1 येणार. बरोबर, सगळ्यांची बेरीज करून घ्या आता. 1 आणि 1 2, 2 आणि 1 3. तर मग याचं सोल्युशन काय झालं पूर्ण? तर 3. किती उत्तर झालं आपलं क्लिअर? 3 उत्तर झालेलं आहे. चला याच्यावरती अजून एक प्रश्न घेऊ. चला ही जागा आपल्यासाठी रिकामी करून घेतो पूर्ण. चला महत्त्वाचा आहे हा पॉईंट, एकदम लक्ष ठेवा, काळजीपूर्वक बघा. बघा आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3. बघा प्रश्न क्रमांक 3 मध्ये उदाहरण आहेत 4चा शून्यवा घात अधिक 5चा शून्यवा घात भागिले 3चा भागिले 3चा शून्यवा घात अधिक 7चा शून्यवा घात अधिक 4चा शून्यवा घात. या पद्धतीचं आपण उदाहरण घेतलं. चला याला सॉल्व्ह करून घेऊ आता. बघा 4चा शून्यवा घात म्हणजे उत्तर किती येणार? 1च येणार. 5चा शून्यवा घात म्हणजे उत्तर किती येणार? 1 येणार. 3चा शून्यवा घात म्हणजे उत्तर किती येणार? 1 येणार. अधिक त्याच्यानंतर 7चा शून्यवा घात म्हणजे उत्तर किती येणार? 7च येणार, सॉरी 1 येणार. किती येणार? 1 येणार. आणि 4चा शून्यवा घात म्हणजे उत्तर किती येणार? तर 1 येणार. मग याला सॉल्व्ह करून 1 आणि 1 किती? 2.
1 आणि 1 किती? 2. आता 1 2 आणि 3 म्हणजे उत्तर काय आलं तुमचं? 2 छेदामध्ये 3 याचं उत्तर आलेलं आहे फायनल. समजलं असेल तर कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या. चला मग पुढचा नियम बघू. पुढचा नियम आहेत नियम क्रमांक 5. पुढचा नियम किती आहेत? नियम क्रमांक 5. या नियमाला काय म्हणतात? अंशाचा छेद किंवा छेदाचा अंश केल्यास घातांकाचं चिन्ह बदलावे. काय? अंशाचा छेद किंवा छेदाचा अंश केल्यास घातांकाचे काय करायला पाहिजे म्हणे? चिन्ह बदलायला पाहिजे. हे इथे लक्षात ठेवा. चला मग उदाहरण बघू याचं चल स्वरूपामध्ये. तर एचा यमवा घात बरोबर, आता एचा यमवा घात आहे, याचा जर आपण ह्या एला जर काय केलंय छेदाचा अंश अंशाचा छेद जर केला तर याच्या छेदामध्ये कुणी आहे का? कुणीच नाही, म्हणजे एक असणार. म्हणजे आपल्याला काय लिहावं लागेल? 1 छेदामध्ये ए. आता हा यम इकडं प्लस होता, इकडं आल्यावर काय होऊन जाईल? ॲटोमॅटिक मायनस होऊन जाईल. मग उत्तर काय येणार याचं? 1 छेदामध्ये मायनस, सॉरी 1 छेदामध्ये ए मायनस यम घात, ए मायनस काय यम घात, या पद्धतीने याचं उत्तर असणार आहे. तर मग याचं एक उदाहरण बघून घेऊ आता. तर चला उदाहरण घेऊ. उदाहरण क्रमांक 1, 4चा तिसरा घात बरोबर. आता याला सॉल्व करायचं झालं तर मग याला 1 छेदामध्ये 4चा मायनस तिसरा घात बरोबर आहे. छेदात गेला, अंशाचा छेद आणि छेदाचा अंश करायला सांगितला होता, मग मायनस कितवा घात येईल तो आता? तर तिसरा घात येईल. हे झालं याचं उत्तर. हे झालं हे सॉल्व करून. असे कोणतेही जरी उदाहरणे घेतले तर याच पद्धतीनं तुम्हाला उत्तर सोडवावं लागणार आहे, लक्षात ठेवा. अजून एक पुढचं उदाहरण घ्या. बघा 2 छेदामध्ये 3 किती? 2 छेदामध्ये 3चा सातवा घात बरोबर. आता याचा जर व्यस्त केला आपण तर काय केलं, याचा अंशाचा छेद आणि छेदाचा अंश केला तर मग काय होईल याचा पुन्हा? तर बघा 3 छेदात 2 केला तर याला उत्तर काय लागेल? मग उत्तराला चिन्ह कोणतं लागेल? मायनसचं चिन्ह लागेल. हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या गणिताच्या चॅनलला शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत आपण पुढचा नियम बघू. बघा आता पुढचा नियम आहे. पुढचा नियम काय सांगतोय? कंसामध्ये जर गुणाकार किंवा भागाकाराची क्रिया असेल तर कंसाचा घातांक कंसातील प्रत्येक पदाला द्यावा. काय करायचं आहे? कंसातील घातांक प्रत्येक पदाला द्यावा लागणार आहे. मग आता हे चल स्वरूपामध्ये एकदा चला लिहून घेऊ. बघा आता ए गुणिला बी चा यमवा घात. मग याला सॉल्व करायचे, करून घ्या. एचा यमवा घात गुणिले बीचा यमवा घात. हे झालं तुमचा नियम क्रमांक किती? तर नियम क्रमांक 6. आता याच्यामध्ये भागाकार किंवा कोणती क्रिया सांगितली तुम्हाला? गुणाकार. मग भागाकार असेल तर काय करणार दोघांच्या मध्ये? तर बघा, भागाकार असेल तर काय करणार दोघांच्या मध्ये? तर बघा, ए गुणिला बीचा यमवा घात बरोबर, सॉरी, आता दोघांच्या मध्ये कोणतं चिन्ह? सुरुवातीला आपण गुणाकाराचं चिन्ह घेतलं इथं, मग इथं कोणतं चिन्ह असेल? तर इथं भागाकाराचं चिन्ह असेल. कोणतं चिन्ह असेल इथं? भागाकाराचं चिन्ह असेल, लक्षात ठेवा. भागाकाराचं चिन्ह घेऊ दोघांमध्ये. आता काय करायचं आहेत मग? एचा यमवा घात भागिले बीचा यमवा घात, बरोबर? समजलं हे इथं आता झालं असेल क्लिअर तर एकदा कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया द्या. चला मग आता क्लिअर झाले. आता याच्यावरची उदाहरणं बघू, कशा पद्धतीने ही उदाहरणं सोडवली जातात. तर हा नियम इथं राहू या लिहिलेला, आपण इकडून उदाहरण घेऊ. आता उदाहरण क्रमांक 1, याच्यामध्ये बघा 3 गुणिला 7 आणि कंसाचा पाचवा घात, 3 गुणिला 7 कंसाचा पाचवा घात. मग आता ही क्रिया कंसातील प्रत्येक संख्येला लागू आहेत. मग तुम्ही याला सॉल्व कसं करू शकतात? असंही करू शकता, 7 5 35 आणि 35चा कितवा घात? पाचवा घात. या पद्धतीनेही सॉल्व करू शकतात किंवा सेपरेट सेपरेट काय करून, सेपरेट सेपरेट क्रिया करून सुद्धा तुम्ही याचा क्लिअर करू शकतात. पण मग ती प्रोसेस तुम्हाला कशी होणार आहेत? लांब जाणार आहेत, कारण की तुम्हाला इथं 3चा पाचवा घात काढावा लागेल, 7चा पाचवा घात काढावा लागेल आणि त्यांचा गुणाकार करून पुन्हा या पद्धतीने. पण मग हा शॉर्टकट आहे, या पद्धतीने जरी तुम्ही सॉल्व केलं तरी चालतंय, काही अडचण येत नाही. समजलंय मग सगळ्यांना? समजलं असेल तर लाईक करून घ्या एकदा. चला मग आपण याचं उदाहरण क्रमांक 2 बघू. तर उदाहरण क्रमांक 2 आहेत 4 गुणिला 3, 4 गुणिला किती? 3चा चौथा घात, बरोबर. 4 गुणिले 3चा चौथा घात, तर म्हणजे 4 त्रिक 12, 12चा कितवा घात मग? चौथा घात. समजलं एका उदाहरण? मला एकदा कमेंटमध्ये प्रतिक्रिया देत चला, म्हणजे मला कळल की मी शिकवलेलं किती समजतंय. तर समजलं असेल तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहे. घातांकाचे किती नियम घेतलेत आपण आज? घातांकाचे पूर्ण 6 नियम घेतलेले आहेत. या 6 नियमाच्या बाहेर तुमचा घातांकावरती प्रश्न जात नाही. मग याच्या बाहेर प्रश्न जातो तर कुठं जाईल? तर बघा, फक्त तोंडी तोंडी तुम्हाला 1-2 नियम सांगून देतो. याच्या व्यतिरिक्त यामध्ये अजून एक नियम बनवू शकतो, पण तो बेस आहे, तो जवळपास सगळ्यांना माहिती असतो. तो कोणता? तर बघा, एचा पहिला घात कोणता? एचा पेन घेऊ द्या थोडासा. एचा पहिला घात बरोबर उत्तर ए. म्हणजे कोणत्याही संख्येचा जर पहिला घात असेल, काय असेल, कोणत्याही संख्येचा घातांक जर 1 असेल तर उत्तर पाया येते. काय येते उत्तर? बघा लिहून देतो इथं, कोणत्याही संख्येचा घातांक 1 असेल, 1 असेल तर त्याचं उत्तर त्याच घातांकाचा पाया असतो, त्याच घातांकाचा पाया असतो. समजला असेल तुम्हाला. आता बघा एक उदाहरण घेतोय मी, पुन्हा उदाहरणामध्ये समजून जाईल तुम्हाला. आता मी उदाहरण घेतलंय 5चा पहिला घात, 5चा एक घातांक असेल तर आपण याचं उत्तर काय लिहितो, 1 लिहितो. आणि हा काय म्हणलं होतं आपण, याला पाया म्हणतो. आणि हा तर तुम्हाला माहितीच आहेत, हा काय तर घातांक आहेत. काय आहेत? घातांक आहेत. हा नियम तुम्हाला समजला असेल, लिहून देण्याची मला तर काही जास्त अशी गरज वाटत नाही. इथपर्यंत समजला असेल तर पुन्हा आपण एक बेसिक पॉईंट आहेत अजून, तो पण लक्षात ठेवा. कोणता? तर बेसिक पॉईंट येते एक, तो पण लक्षात ठेवा. तर मग तो बेसिक पॉईंट कोणता आहे तर जाणून घ्या. मग बघा आता एखादी संख्या, काय सांगतोय, एखादी संख्या या पद्धतीनं वर्गमुळात दिलेली असेल, एखादी संख्या याच पद्धतीनं वर्गमुळात दिलेली असेल तर हिला जर तुम्हाला वर्गमुळातून बाहेर काढायचं आहे तर तुम्ही हिचा 1/2 घात लिहून तिला वर्गमुळामधून मुक्त करू शकतात. किती? 1/2 घात करून वर्गमुळामधून काय करू शकतात, तिला मुक्त करू शकतात. हे ते लक्षात ठेवायचं आहे. बरोबर, हिला वर्गमुळामधून काय करू शकता तुम्ही, मुक्त करू शकतात. कशा पद्धतीने? 1/2 घात देऊन. आता एखादी संख्या असेल वर्गमुळात 5, किती? वर्गमुळात 5. हिला जर वर्गमुळातून मुक्त करायचं आहे तुम्हाला तर तुम्ही काय करणार, 5चा 1/5 घात. काय करणार, 5चा 1/2 घात, 5 नाहीत, 1 छेद किती, 2 घात. पुन्हा वर्गमुळामध्ये जर तुम्हाला इथं किती दिलेलं असेल, वर्गमुळामध्ये जर समज 10 दिलेले असेल, वर्गमुळामध्ये किती दिलेले असेल, 10 दिलेले असतील, तर हिला जर वर्गमुळामधून मुक्त करायचं आहे तुम्ही काय करू शकतात, 10चा 1 छेदामध्ये 2 घात. आणि ही कोणती संख्या आहेत? अपरिमेय संख्या म्हणतो आपण हिला. काय म्हणतो आपण हिला? अपरिमेय संख्या म्हणत असतो. अपरिमेय संख्येला जर वर्गमुळातून मुक्त करायचं असेल तर त्या संख्येला काय करायचं आहे, तर तीच संख्या समोर घेऊन तिचा 1/2 घात घेऊन तिला तुम्ही वर्गमुळातून मुक्त करू शकतात.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून अवश्य सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच प्रकारच्या गणिताच्या दररोज व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.